गुड मॉर्निंग सगळ्यांना. नमस्कार भावांनो आणि माझ्या ताईंनो, स्वागत आहे तुमचं Sunita Chavan या चॅनलमध्ये. तर दिवसभरात मी काय काय करते, कुठं कुठं जाते, कुठं व्हिडिओ करते, काय काय करते, तर तुम्हाला बघायला भेटणार आहे. भावांनो आणि ताईंनो, माझा तर सोमवारचा उपवास आहे. तुम्ही पण श्रावण महिन्यातले सोमवार करता का उपवास? मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता भांडे घासायचे पडल्यात एवढे मोठे ढीग, भांडे घासून झाल्यावर भेटूया. तर एवढे मोठे भांडे माझे घासून झालेले आहेत. आपण आता डायरेक्ट भेटूया व्हिडिओ शूट करताना, कॉमेडी व्हिडिओ जे तुम्ही रोज बघता, शॉर्ट व्हिडिओ. तुम्ही विचारत होता टिपू लई दिवसानं आला, लई दिवसानं आला.
टिपरू.
टिपरू हा लई दिवसानं आलाय. खरं हे ना शिक्षणासाठी थोडा गॅप घेतला होता, काय टेन्शन घेऊ नका. आता तो आमच्या सोबत.
मी पहिल्या टाइम जेव्हा पहिला व्लॉग होता दादाच्या ह्याच्यात, पहिल्या टाइम आला ह्यो शर्ट होता, जाऊन बघा पाहिजे.
होय, आता पण हे शर्ट घालून आलाय.
लंडनला गेलो शिक्षणासाठी.
पण हे एकच शर्ट नाही आहे, अजून शर्ट आहे, पण हे घालून येतोय.
मी डॉक्टर राहिलो हो.
पहिल्या व्लॉग मध्ये हे शर्ट आहे, ह्या व्लॉग मध्ये बी शर्ट आहे, म्हणजे अशा प्रकारचे 8 शर्ट आहे त्याला.
तर भावांनो, आता टिपू काय आम्हाला म्हणजे आमच्या व्हिडिओत आता कंटिन्यू दिसणार आहे. आणि तुम्ही तुझ्या आयडीचं नाव सांग रे.
तोहित शेख.
या चॅनलला सर्च करा, सॉरी सर्च करा आणि सबस्क्राईब करा.
हा, आणि
आणि दीदीच्या ह्याच्यावर रोज व्लॉग पडणार.
हा, तुमचं पण आहे का चॅनल?
होय.
हा, सांगा चॅनलचं नाव.
परी कॉमेडी.
हा, ते पण परी कॉमेडी चॅनल पण सर्च करा आणि सबस्क्राईब करा.
वा, तुम्हीच वा मोठे, माझं राहू द्या.
त्याचं चॅनल मोठंच आहे होय. तर भावांनो, आता आलो व्हिडिओ करायला, शॉर्ट व्हिडिओ. आणि हे बघा पाऊस चालू झालाय.
काल तर धू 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 पाऊस झाले.
कालपासून असले मोठी चेष्टा करायला लागले पाऊस, काय सांगायचं तुम्हाला आता.
आणि आम्ही
मला का वाटलं माहिती आहे का, कोणाच तर पायात नक्की पण होते.
काय दीदी, काय हो?
ए, माझा नाही बाबा.
मी टिप्या सौर्यात चौघ पाच जण उभारले, एक तास झालं. पाऊस नव्हता.
दीदी आलेल्या पावसाला असं यांचं म्हणणं आहे.
असते बाबा 100%, काय तर आहे. आता वंगळ तोंड करून का फायदा?
मंगळ कसला भारी तोंड आहे माझं ना, मंगळ तोंड.
आपणच
वंगळ तोंड करतेच म्हणलं. तू तुझं तोंड तू भारी नाही लोकांनी म्हणावं. माझं लेकरू चांगलं आहे का माय म्हणून माय आई म्हणतेच असते.
भावांनो, माझ्या ताईंनो, काकूंनो, काकांनो, आत्यांनो, काकांनो, सगळ्यांनो. मी कशी आहे सांगा, आजीनो, आजांनो.
आजाची राहिली.
मी कशी आहे शाणे? काय तुझं तोंड, काय तुझं?
दीदी बोलायला लागल्यावर पाऊस चालू झाला आम्ही.
तुझं स्वतःची तारीफ करून घेऊ की काय काय तर चांगला प्रश्न विचार, हे विचार, श्रावण महिना आहे, छान चालू आहे का, उपवास आहे का, हे आहे का ते
विचारले की मी.
कधी?
मी कशी आहे काय?
अर्ध झाले माझा व्हिडिओ.
विचारले का दीदीनं?
सकाळच्या व्हिडिओ विचारले.
तू यायच्या आधी आम्हाला सांगत जा.
परत आणतो काय?
त्यानंतर व्हिडिओ व्हिडिओ करायच्या आधी आम्हाला सांगत जा. हे असलं न सांगता येतो. या आल्या आल्या पाहिला घेऊन जरा.
चांगलेच आहेत की. असली चेष्टा करायची नाही काय?
कसली भारी हो, हे प्रश्न विचारायच्या आधी पायाचा फोटो काढून पाठवायचा.
देवानं दिल्यासारखे आहे काय त्याच्यात?
काय आहे तू सांगायचं.
आता देवानं मला पाया काढे दिल्यात, मी त्याच्यात माझी काय चूक?
फेअर लावून लावून तोंड बरं झालंय. उकळत्या पाण्यात ठेवू पाहिजे.
लय मोठी चेष्टा झाली भावांनो.
पाऊस परत आले.
जसं आहे तसंच राहणार. चालतं भावा.
चालते मला.
जय महाराष्ट्र.
काय काय विषय नाही. तर भावांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जिकडे तिकडे
आणि जिकडे तिकडे पाठवा.